अडचणीच्या परिस्थितीत सरकारकडे कोणते पर्याय आहेत अशी याचिकेतून विचारणा करण्यात आली. सुप्रीम कोर्टाकडून समन्स बजावण्याची आता मागणी केलेली आहे. नरेंद्र मिश्रा यांची सुप्रीम कोर्टात याचिका. खटल्याची सुनावणी आजच करण्यात यावी यासाठी एक विशेष खंडपीठ स्थापन करण्यात यावं या मागणीसाठी सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्या निवासस्थानी भेटून याचिकाकर्त्यांचे वकील विनंती करणार आहेत. प्रमोद जगताप आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेले आहेत. प्रमोद, काय माहिती?
वृषाली, खरं तर मागच्या काही दिवसांपासून इंडिगो विमानांचा खूप मोठ्या प्रमाणावरती गोंधळ झालेला आहे. त्याच्यामुळे प्रवाशांना खूप मोठ्या प्रमाणावरती मनस्ताप सहन करावा लागलेला आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता सुप्रीम कोर्टामध्ये ही PIL दाखल करण्यात आलेली आहे आणि त्यातनं मागणी करण्यात आलेली आहे की अशा पद्धतीच्या अडचणी जर निर्माण झाल्या तर सरकारकडे कोणते पर्याय आहेत, अशा पद्धतीची मागणी किंवा विचारणा या याचिकेमधनं करण्यात आलेली आहे. वृषाली, खरं तर आज शनिवारचा दिवस आहे, आज कोर्टाचं कामकाज बंद असतं, पण असं असतानाही याचिका दाखल केल्यानं सरन्यायाधीशांच्या घरी जाऊन याचिकाकर्त्यांचे वकील विनंती करणार आहेत की हा प्रॉब्लेम खूप मोठा आहे, त्याच्यामुळे याच्यावरती तात्काळ सुनावणी करण्यात यावी, त्यासाठी एक विशेष खंडपीठ स्थापन करण्यात यावी. त्यामुळे कोर्ट ही याचिका आजच विचारात घेऊन काही सुनावणी करतं का हेही बघणं महत्वाचं असणार आहे. पण या सगळ्या पार्श्वभूमीवरती कोर्टामध्ये दाखल झालेली ही याचिका महत्वाची आहे असं आपल्याला म्हणावं लागणार आहे. वृषाली.
धन्यवाद प्रमोद, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. हा प्रकार घडलेला आहे. भाविकांना हत्याराचा धाक दाखवत मारहाण करत लुटलं गेले. लुटीचा प्रकार ट्रक चालकानं मोबाईलमध्ये रेकॉर्ड केल्यानं ही घटना समोर आली. 4 जणांविरोधात गेवराई पोलिसात गुन्हाही दाखल झालेला आहे. जळगाव जामोद बसस्थानकातून 3 अल्पवयीन मुली बेपत्ता झालेल्या आहेत. अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल झालाय, तर पोलिसांकडून सध्या शोध सुरू आहे. मुली बेपत्ता झाल्यानंतर या परिसरात खळबळ माजली. मांजरेकर यांनी विरोध केलेला आहे. घरचं माणूस जाण्याचं जे दुःख ते झाड तोडल्याचं आहे असं मांजरेकर यांनी म्हटलेलं आहे. वेगळा मार्ग निवडा, मात्र झाडं तोडू नका असंही मांजरेकर यांनी म्हटलेलं आहे.
मला वाटतं माझ्या घरचं माणूस जाण्याचं जेवढं दुःख होईल तेवढं एक झाड तोडल्याचं दुःख मला आहे. कुठल्याही कामासाठी झाड तोडू नये आणि गरज असेल तर पर्यायी मार्ग निवडावा, पण झाड कृपया तोडू नका. अख्ख्या ग्लोबल वॉर्मिंगचं कारणच ते आहे की व्हेजिटेशन कापलंय, झाडं तोडली आहेत आणि काहीतरी वेगळा मार्ग खरंच निवडा, पण एकही झाड तोडू नका.
बीडच्या परळी नगर परिषदेसमोरील राड्याप्रकरणी पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झालाय. परळीत नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांसोबत स्ट्रॉंग रूम बाहेर वाद घालणाऱ्या 15 ते 20 जणांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
शिंदेसेना आणि काँग्रेस युती, काँग्रेस पदाधिकाऱ्याचं निलंबन पत्र बनावट आहे. युवक काँग्रेसचे अध्यक्ष शिवाजीराव मोरे यांची पत्राद्वारे माहिती. बनावट पत्र प्रकरणी नेमण्यात आली आहे चौकशी समिती. धाराशिव नगरपालिकेत शिंदेसेनेबरोबर काँग्रेसने युती केली होती. पुण्याच्या शिरूर तालुक्यात बिबट्याचा हाहाकार. शिरूरमध्ये बिबट्याचा वावर वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. वन विभागाने उपाययोजना करावी अशी नागरिकांची मागणी.